नमस्कार, मी डॉक्टर रिपल राणे, संचालक, राणे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आर्वी तथा अस्थिरोग तज्ज्ञ. मी आपणा सर्वांना या दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा देतो. ही दीपावली आपल्या सगळ्यांच्या जीवनात सुख, समृद्ध आणि ऐश्वर लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दीपावलीसोबतच नवीन वर्षाच्या सुद्धा मी आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना आरोग्यदायी व सुखमय हो. माझ्या सगळ्या रुग्णांना तसेच सगळ्या शेतकरी बांधवांना हे दीपावली आणि नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे जावो हीच पुनश्च एकदा आई लक्ष्मीला प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा देतो. Happy Deepavali, stay safe, thank you so much.